मी काल आपल्याजवळ बोलत असताना हे बाब स्पष्ट दोन दिवसामध्ये होईल आज काही दिल्लीमध्ये बैठक त्या ठिकाणी नाही आहे उद्या परवा या संदर्भातली अंतिम बैठक होईल अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागांचं वाटप सन्मानपूर्वक <स्ति> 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 महायुती भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घटक पक्ष अजून काय नाही घटक पक्ष अशा सहित जे काय असेल त्याचं वाटप परवापर्यंत निश्चितपणाने त्या ठिकाणी होईल असं आहे की महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे संबंध चर्चा करणं विचारपूर्वक चर्चा तु� करणं स्ट्रायकिंग रेट पंचेस प्लस हे ठेवणं उद्दिष्ट असल्यामुळे आम्ही सर्वच गोष्टीचा वेगवेगळे महायुतीतील घटक पक्ष आढावा त्या ठिकाणी घेतो आणि फार असं मला स्वतःला काय त्या ठिकाणी युक्तिवाद झाला तुम्हाला दिले परंतु जी टीका आहे ती तुमच्या आहे असं तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये नमूद करावं लागणार असं आयुष्यभर राजकारण आणि सतत खोटे पडणारे आव्हान एक जर का आपण पाहिलं तर पिटिशन कशाबद्दलची होती पिटिशन दाखल केली गेली होती की आम्हाला सिंबॉल मिळूच नाही आणि सिंबॉल आमचं रद्द केले जा मूळ पिटिशनचा गाभा जो आहे तो गाभा असाच आहे की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला दिलेली मान्यता असेल किंवा निवडणूक आयोगाने घड्याळ हे चिन्ह वापरासाठी आम्हाला जी काही मान्यता दिली असेल ते पूर्णपणाने रद्द करावं त्याला स्थगिती द्यावी याच्यासाठीच हा अट्टास केला गेला होता त्याला चपराक बसले घड्याळाचं चिन्ह वापरायला परवानगी दिली ठीक आहे त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलेलं आहे की एक जाहिरात आम्ही द्यावी हे सुद्धा का असं म्हणावं लागलं एक युक्तिवाद असा प्रखरतेने त्या ठिकाणी केला गेला की शरद पवार साहेब जरी नेतृत्व करत असले तरी घड्याळाचं चिन्ह इतकं खोलवर रुजलेलं आहे की पवार साहेबांना मानणारा सुद्धा घड्याळ चिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करू शकतो त्याच्यामुळे आमचा पराजय होऊ शकतो असं बोलण्याची दारुण पाणी युक्तिवादामध्ये त्या ठिकाणी आली हे सोयीस्करपणाने काही मंडळी त्या ठिकाणी विसरतात आणि आता मग हे इतके वर्ष वापरले गेले चिन्ह आहे जनमानसामध्ये रुजू झालेलं आहे एका बाजूला दुसरे बोलणं दुसऱ्या बाजूला युक्तिवाद करत असताना हा केविल माण युक्तिवाद त्या ठिकाणी करणं हे जर का आपण लक्षामध्ये आणलं तर त्याच्या मग दोन गोष्टी होत्या की आम्हाला मिळाले चिन्ह हे त्या ठिकाणी थांबावं हा त्याच्यापाठीमागचा होता तो पूर्णपणाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे आम्ही सर्वजण पूर्णपणाचे समाधानी त्या ठिकाणी आहोत निवडणुकीचा काळ आहे त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला चिन्ह वापरायला दिलेलं आहे असं आहे ते स्वतःला डॉक्टर म्हणतात अजून वकिली त्याने लावली नाही कदाचित डॉक्टर ॲडव्होकेट पुन्हा आर्किटेक्ट असे चार पाच वकिली त्याने आपला हे लावावं स्वतःच्या पाठीमागे अटिशर्ती म्हणजे काय की आम्ही जाहिरात द्यावी की घड्याळचिन्ह आमचं आहे त्यांना जी भीती आहे की घड्याळचिन्हाच्यामुळे शरद पवारांना मानणारा मतदार हा त्यांना मतदान करणार नाही ही जी भीती आहे हे घालवण्यासाठी आम्ही जाहिरात देणार आहोत की आम्हाला घड्याळचं चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मिळालेलं आहे आता ही ही अतिशर्ती म्हणजे काय एकदा जाहिरात द्यायची आहे ती पण घड्याळचं चिन्ह वापरून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत पण म्हणूनच माझ्या सांगण्याचा मदत अर्थ काय की सरास खोटं बोलणं आणि प्रत्येक गोष्टीचा विपरस्त करणं हीच ज्यांची आयुष्यभरातली भूमिका राहिली आहे हे काय त्याच्यापेक्षा गेले कित्येक दिवस सांगतायत ते एकदा जागा वाटप करा आमच्याबद्दलची कशाला तुम्ही काळजी करताय तुमच्या वाट्याला पहिल्या जागा किती येत आहेत कोणत्या येत आहेत ते एकदा ते, जाहीर करा ना दुसऱ्यांच्या वरती का अजून नाही झालं काय नाही झालं टीका टिकणी करण्यापेक्षा आपलं पहिलं बघा बाकून काय ते एक असं आहे की याही बाबतीमध्ये मला नम्रपणे निदर्शनास आणायचं आहे अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कणा कसे आहेत विजय शिवतारांचे आणि अजितदादांचं काय व्यक्तिगत नाही दोन हजार एकोणीस सालामध्ये मित्रपक्ष सासवड विधानसभा मतदारसंघामधली जागा संग्राम जगतापांची ती काँग्रेसची जागा आहे काँग्रेसला विजय करण्यासाठी एक शरद पवार साहेबांच्याबद्दल विजय शिवतारांचे उद्गार काढले होते ते पचूक जे दादानं पटले नाहीत बालवाडीतले काही बोलत असतील आता ज्यांना अजूनही पवारसाहेब कळायचे आहेत ते काही बोलतील त्याचे काय फारसे आम्ही दखल घेऊ इच्छित नाही त्याच्यासाठी दादाने तो विडा उचलला दादांचं शिवतऱ्यांची जे आलेलं शत्रुत्व आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी शरद पवार साहेबांचं अभिमान टिकवण्यासाठी आणि आघाडीचा धर्म पाळण्यासाठी जे आज टीकाटिपणी टिप्पणी आहे ती तशी वस्तुस्थिती नाही आहे हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीमध्ये काय घडलं दोन हजार चौदा सालामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पृथ्वीराज चव्हाणांमुळे आणि काँग्रेसमुळेच आम्ही त्यावेळेला स्वतंत्र लढलो त्याच्यामुळे त्यावेळेला दत्ता भरणे अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती उभे राहिले ते निवडून आले एकोणीस सालामध्ये ती झाली परिस्थिती पण पक्ष टिकवण्यासाठी दादानी केलेली मेहनत किंवा के पक्ष जो उभा आहे त्याच्यामध्ये दादांचं इतकं योगदान दुसरं कोणाचं नाही असा स्पष्टपणाचा दावा आज मी या ठिकाणी करतोय त्यामुळे पक्षाला इतके मोठ्या प्रमाणावरती आमदार त्या ठिकाणी निवडून आणता आले एकोणीसमध्ये आमदार निवडून आणण्यामध्ये सुद्धा अजितदादाचा सिंहाचा वाटा होता त्यामुळे इतक्या आमदारांचं पाठबळ